सर्वप्रथम मी कल्याण बारचे आभार मानतोय एवढ्यासाठी की मी स्वतःहून सांगितलं होतं, आता माझी आधीच 3-4 लेक्चर झालेली आहेत, तर शक्यतो नवीन वकिलांना लेक्चरसाठी बोलवा. जगताप साहेबांनी सांगितलं की तुम्ही मागे जी लेक्चर दिली होती त्यातला काही भाग नवीन वकिलांना, विशेषतः नवीन वकिलांना व्यवस्थित समजणं गरजेचं आहे, कारण आता नवीन वकील इथे सेशन केसेस चालवायला लागलेले आहेत. त्यामुळे आजचा भाग हा जप्ती पंचनाम्याचा असला तरी उलट तपासात आरोपीच्या बाजूनी काम करत असताना नवीन वकिलांनी पंचनाम्याच्या बाबतीत काय काळजी घ्यावी, कोणते कोणत्या प्रकारचे पंचनामे असू शकतात आणि त्याचा उलट तपास घेताना काय काळजी घ्यावी, आणि जर तुम्ही सरकारची बाजू मांडत असाल, सरकारी वकील म्हणून काम करत असाल, मग पोलीस प्रॉसिक्युटर असो, विशेष सरकारी वकील असो, सहाय्यक सरकारी वकील असो, तर फिर्यादीच्या बाजूनी किंवा मैताच्या बाजूनी पंचनामे सिद्ध करताना काय काळजी घ्यावी आणि तपासी अंमलदारांकडून किंवा इन्व्हेस्टिगेशन मशिनरीकडून हेच पंचनामे काळजीपूर्वकपणे कसे सिद्ध करून घ्यावे जेणेकरून संशयाला जागा उरणार नाही. मुद्द्याला हात घालण्यापूर्वीच पुन्हा एकदा सांगतो, या सर्व लेक्चरचा मूळ उद्देश हा मला काहीतरी येतंय, मला खूप अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला शिकवायला आलोय असा नाही, तर ज्युनियर वकिलांमध्ये, विशेषतः मराठी वकिलांमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी आहे. त्यामुळे मी तुम्हाला कुठलाही केस लॉ देणार नाही, नवीन कायद्यातली कुठलीही प्रोव्हिजन शिकवायला आलेलो नाही, तर एक ग्रास्टिक कॉमन सेन्स हा जो प्रकार आहे त्यामध्ये कुठलाही पंचनामा आल्यावर आपण जो लिथार्जिकपणा दाखवतो, निष्काळजीपणा दाखवतो, पंचनामे सरकारी वकील सांगतायत, डायसवरचे जज सांगतायत म्हणून आपण मान्य करून मोकळे होतो आणि युक्तिवादाच्या वेळी जो आपल्याला घाम फुटतो किंवा घाम फोडला जातो तो टाळण्यासाठी पंचनाम्याचं स्वरूप, पंचनाम्याचं महत्व, पंचनामे कसे सिद्ध करायचे आणि पंचनामे कसे खोटे ठरवायचे यावर वकिलांसाठीचा हा सहभाग असलेला असा एकत्र असा मार्गदर्शनपर भाष्य असणार आहे. मी सुरुवात मुद्दामून करतोय की सर्वांच्या तोंडात जुने सेक्शन बसलेले आहेत.
जुना कायदा आणि नवीन फौजदारी कायदे याच्यात विशेष असा काहीही फरक पडलेला नाही. त्यामुळे नवीन कायद्याचं कोणतंही बाऊ न करता तुमची चार्जशीट किंवा तुमचा गुन्हा रजिस्ट्रेशन 1 जुलै नंतरचं असेल तर नवीन कायदा वापरायचा आहे, त्यापूर्वीचा असेल, पेंडिंग केसेस असतील तर जुना कायदा वापरायचा आहे. तरतूद आणि तत्व सेम आहे, फक्त सेक्शन बदलले असतील. त्यामुळे मुळात त्याचा बाऊ न करता तत्व काय आहे ते लक्षात घ्या. आता आपण सुरुवात करूया जप्ती पंचनाम्यापासून, कारण विषयच आपण फक्त जप्ती पंचनाम्यासाठी मर्यादित ठेवलाय. सुरुवातीची आपण 2 लेक्चर घेतली होती, त्याच्यात जप्ती पंचनामा आपण कव्हर केला होता, पण तो साकल्याने आलेला होता. आता स्पेसिफिक पंचनामे या विषयावर आपण आता बोलतोय. त्यामुळे जप्ती पंचनामे कसले कसले असू शकतात, तर सुरुवातीलाच एखाद्याच्या घरात अवैध नोटा मिळतात, खऱ्या खोट्या नोटा मिळतात, एखाद्याच्या घरात अवैध सामान मिळतं, नार्कोटिक ड्रग्ज मिळतात, एखादा गावठी दारूच्या गुत्त्यावर गेल्यानंतर काहीतरी मुद्देमाल मिळतो, हा सुद्धा जप्ती पंचनामाच आहे. घर झडती होते, घरात काहीतरी ऑब्जेक्शनेबल वस्तू मिळतात, अंग झडती होते, मोबाईल मिळतात आरोपीच्या अंगावर, हा सुद्धा अंग झडतीचा जप्ती पंचनामाच आहे. कारण आपल्या डोक्यात मुळात असं घेतलंय जप्ती पंचनामा म्हणजे सेक्शन 27चा पंचनामा, तर जप्ती पंचनामा म्हणजे कोणतीही वस्तू रिकव्हर करण्याचा पंचनामा, हे मुळात संज्ञा लक्षात घ्या. आणि जे 27 खाली आहे ते आरोपीचं स्वेच्छा निवेदन आहे. आरोपीला जर स्वतःची वैयक्तिक माहिती जर काय असेल, त्याने एखादी गुन्ह्यातली वस्तू किंवा त्याची वैयक्तिक माहिती जी इतरांना असणं अपेक्षित नाही ती कुठे दडवून ठेवले, ती माहिती तो 2 पंचांच्या समोर इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरकडे पोलीस कस्टडीत असताना देतो, त्याला आपण आरोपीचं मेमोरंडम स्टेटमेंट म्हणतो. तो पंचनामा नाही, ते निवेदन आहे आणि ते निवेदन हे कन्फेशन आहे. म्हणून सेक्शन 24, 25, 26 वाचल्यानंतर जुना सेक्शन 27 वाचा. आता ते सगळे सेक्शन एकत्र केलेत नवीन कायद्यामध्ये, त्याच्यात तुम्हाला असं लक्षात येईल की मेमोरंडम स्टेटमेंट आणि मेमोरंडम पंचनामा हे वेगळे आहेत. स्टेटमेंट म्हणजे आरोपीचं स्वेच्छा स्टेटमेंट, स्वनिवेदन जे 2 पंचांच्या समोर तो करतोय आणि पोलिसांच्या ताब्यात आहे. आता पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला काय शिकवलंय की पोलिसांच्या ताब्यात आरोपींनी कोणतीही कबुली दिली तर तो कबुली जबाब झाला.
म्हणजे कन्फेशन झालं. आणि दुसऱ्यांदा काय शिकवलंय की पोलिसांसमोरचे कोणताही कबुली जबाब हा इनएडमिसेबल आहे, तो कायद्याला मान्य नाही, पुराव्यात मान्य नाही. मग तरी सुद्धा त्याला का निशाणी नंबर द्यायचं? कारण ऍडमिसेबलच नसेल तर पुराव्यात का? म्हणून ते प्रोव्हिजो करून, ज्याला आपण म्हणतो ना की विशेष तरतूद, ती ही तरतूद की त्यांनी दोन पंचांच्या समोर आणि स्वेच्छेने निवेदन दिले. पुढे मग तुम्ही सेक्शन 306 वगैरे जेव्हा वाचता तेव्हा लक्षात येतं माफीच्या साक्षीदारामध्ये काही आली स्वेच्छा निवेदनं, ती मॅजिस्ट्रेट समोरची आहेत, ही दोन पंचांसमोरची पोलीस कस्टडीत असताना. त्यामुळे आरोपी त्या दिवशी पोलीस कस्टडीत होता की नव्हता हे पहिलं सिद्ध झालं पाहिजे. सरकारी वकील असतील तर त्यांनी ते पहिलं सिद्ध केलं पाहिजे की हे निवेदन दिलं तेव्हा तो पोलीस कस्टडीत होता. पोलीस कस्टडी संपले, मॅजिस्ट्रेट कस्टडी सुरू झाले, त्याला अजून ताब्यातून दिले नाही किंवा जेलमध्ये टाकले नाही, त्यावेळेला त्याच्याकडनं झटकन सही घेतली संध्याकाळी 5 वाजताची आणि ते स्टेटमेंट झालं तर ते या मेमोरंडम स्टेटमेंट खाली बसत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, पहिली अट ही की तो पोलिसांच्या कस्टडीत असला पाहिजे. दुसरी अट काय की त्यांनी निवेदन स्वेच्छेने दिलं पाहिजे. होतं कसं, पोलीस रात्रभर त्याचा पाहुणचार करतात, आतमधून बाहेर करतात, परत आतमध्ये ठेवतात, त्याच्या कुठल्याही नोंदी ठेवत नाहीत आणि मग तो थकला भागलेला, त्याला ब्लॅकमेल केलं जातं की तुझ्या भावाला पण उचलू, तुझ्या आईला पण उचलू. आणि मग तो पंचांच्या समोर सांगतो की मी चाकू लपवून ठेवला होता, ज्या चाकूने मी खून केलाय तो चाकू मी काढून देतो, तुम्ही आमच्या बरोबर चला. आता हे झालं मेमोरंडम स्टेटमेंट. आता याच्यावर आरोपीची सही घेतली जाते. पोलीस कस्टडीतल्या आरोपीची काय हिंमत आहे की त्या आडव्या रेष लिहिलेल्या ठिकाणी तो सही करणार नाही, का अजून त्याची पोलीस कस्टडी संपायचं आहे, त्यामुळे तो दबावाखाली ती सही पण करतो. पंच नेहमीचे असतात, मग पंच सह्या करतात आणि मग त्याला आपण एक्झिबिट नंबर देतो आणि आरोपीचं 27 खालचं मेमोरंडम स्टेटमेंट सिद्ध झालं असं म्हणतो. पण याला सुद्धा जर सेक्शन नीट वाचला तर उलट तपासाला अनेक संधी असते. आपण फक्त ती संधी आरोपीचा वकील म्हणून शोधायची असते. त्यातली पहिली संधी म्हणजे खरंच त्यांनी मोकळेपणाने स्वेच्छेने स्टेटमेंट दिलंय का. जर तुम्ही मागच्या लेक्चरमध्ये मी सांगितलं होतं, अशासाठी तुम्ही जर logbook register, bail register, police कोठडी रजिस्टर आणि वाहनाचं लॉगबुक ही जी 4 ठिकाणं असतात, 4 ठिकाणी हा मॅन्डेटरी रेकॉर्ड ठेवलेला असतो, तो जर हस्तगत केलात तर तुम्हाला यातला खाचा खोचा लक्षात येतात. तुमच्याकडे चार्जशीट आल्यानंतर मागच्या लेक्चरमध्ये आपण सांगितलं होतं चार्जशीट कशी वाचावी. मेमोरंडम स्टेटमेंट असतात, तुम्ही माहितीच्या अधिकारात पोलीस स्टेशनकडनं यांचे उतारे सर्टिफाईड कॉपी घेणं गरजेचं असतं, अपेक्षित असतं.
आता त्याच्यामध्ये काय असणार? एकतर तुमच्या बाजूचा पुरावा असणार, तुमच्या विरुद्धचा पुरावा असणार. पुरावा तुमच्या विरुद्धचा असेल तर वकील म्हणून तुम्ही गप्प बसणं शहाणपणाचं असतं. ज्याला कुठे थांबायचं कळतं तोच चांगली वकिली करू शकतो. तुम्हाला खात्री झाली की हा पुरावा माझ्या विरुद्ध आहे, आता त्याला आपण हात लावायचा नाही, तुमची मनाची खात्री होते. पण जर पुरावा तुमच्या बाजूचा असेल, म्हणजे आरोपीला 22 जानेवारीला सकाळी 10 वाजता पोलीस कोठडी बाहेर काढले आणि संध्याकाळी 4 वाजताचं स्टेटमेंट आहे, तर तो तुमच्या फायद्याचा पुरावा. का? तर सकाळी 10 पासून संध्याकाळी 4 वाजेपर्यंत मेमोरंडम स्टेटमेंट देईपर्यंत तो कोठडीच्या बाहेर होता, नंबर 1. आणि या काळात त्याच्याशी काय दुर्व्यवहार पोलिसांनी केलाय तो रेकॉर्डवर नाही, त्यामुळे त्याचं ते स्वेच्छा स्टेटमेंट ठरू शकत नाही. ते व्हॉलेंटरी स्टेटमेंट नाही, संशयास्पद स्टेटमेंट आहे. दुसरं, असाही पुरावा बऱ्याच वेळेला आपल्याला भेटतो की आरोपीचं स्टेटमेंट दुपारी 2 वाजताचं आहे, मेमोरंडम स्टेटमेंट बद्दल बोलतोय, आणि आरोपीला पोलीस कोठडी बाहेर 2:30 वाजता काढलाय. म्हणजे पोलीस काय करतात, वेळा सोयीनुसार लिहितात, काही वेळा स्वाभाविक चुका होतात, काही वेळेला जाणीवपूर्वक चुका होतात. आता या स्वाभाविक चुका ज्या आहे तो याचा अर्थ त्यांनी 2 वाजता जेव्हा स्टेटमेंट दिलं तेव्हा तो आधीच पोलीस कस्टडीत आहे त्या दिवशी, मग ते तुमच्या बाजूचे आहे. आता हे सर्टिफाईड कॉपी ज्या तुमच्या आहेत, मग त्या लॉगबुक रजिस्टरच्या असतील, पोलीस कोठडी रजिस्टरच्या असतील, त्या तुमच्या ताब्यात ठेवायच्या आहेत. त्या नोटीस बोर्डवर लावून गावभर फिरवायच्या नाहीत किंवा विरुद्ध सरकारी वकिलांना दाखवायचं नाही, बघा आमच्या बाबत तुमच्या विरुद्धचा पुरावा आहे, तो ठेवून द्यायचा आहे. आणि जर पंचांनी तुमच्या विरुद्ध साक्ष दिली तर त्या पंचांना विचारायचं की तुझ्या समोर आरोपीला आणला तेव्हा तो बेड्यांमध्ये होता का? बऱ्याच वेळा ते हो बोलतात. आरोपींना बेड्यांमध्ये असला तरी ते व्हॉलेंटियर स्टेटमेंट ठरत नाही. Supreme court, high court clear आहे की तो मुक्त पाहिजे, पोलीस कथडीत असला तरी तो बाहेर आला पाहिजे. त्याला तुम्ही तिथे आल्यानंतर, म्हणून आता पहिली प्रोसिजर ज्युनियर लोकांसाठी हे सांगतोय, सिनियर लोकांना सगळं माहिती आहे, पण ज्युनियर लोकांना हे कांगोरे माहिती नसतात. आणि 27चा पंच आला की आपल्याला घाम फुटतो. काय पाहिजे की त्यांनी पहिल्यांदी पंचांना बोलवलं पाहिजे. आता बऱ्याच वेळेला पंच सरकारी पंच असतात, यासाठी आवक जावक रजिस्टरला एंट्री घ्यायचं आहे, एक पत्र लिहायचं आहे, त्याला मेमोरंडम पत्र असं आपण म्हणतो. ते पत्र संबंधित तलाठी ऑफिसला किंवा तहसीलदारला पाठवायचं आहे. तिथला आवक नंबर म्हणजे तहसीलदारचा इन्वर्ट नंबर त्याला पडेल, ते पत्र तहसीलदार समोर निघेल, एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट म्हणून तहसीलदार ते पत्र वाचेल. त्या पत्रात त्यांनी 2 पंचांची मागणी केलेली आहे, त्याप्रमाणे 2 पंच म्हणजे अव्वल कारकून किंवा कोण तलाठी देणार, त्यांना त्यांनी पत्र द्यायचं आहे की तुम्हाला या कामासाठी नियुक्त केलंय, तुम्ही सरकारच्या मदतीसाठी पोलीस स्टेशनला जा. इथे नेमकी चूक होते. माझ्या अनेक केसेस या मुद्द्यांवरनं सुटलेल्या आहेत.
की मुळात तुम्हाला आरोपी कबुली देणार आहे कळलंच कसं? कारण एक्सक्लुझिव्ह माहिती आहे. मग आरोपी बाहेर येऊन चाकू काढून देतो चला, हे सकाळी 9 वाजता पोलिसांना कळलं कसं? 9 वाजता पोलिसांनी तहसीलदारला पत्र लिहिलं कसं? कारण पोलीस मूर्खपणा असा करतात की आरोपी स्वेच्छा निवेदन देणार आहे व चाकू काढून देणार आहे, त्याच्यासाठी आम्हाला 2 पंचांची गरज आहे, तुम्ही 2 पंच पुरवा. तुम्ही चार्जशीट मधलं ते पत्र बघत नाही, तुम्ही चार्जशीटमध्ये जर पत्र नसेल तर 91 खाली पत्र मागवत नाही. पोलिसांच्या ताब्यातला महत्वाचा पुरावा आहे, तुम्हाला मागण्याचा अधिकार आहे. किंवा तहसीलदार ऑफिसला माहितीच्या अधिकारात अर्ज देत नाही किंवा पोलिसांकडे माहितीच्या अधिकारात अर्ज देत नाही. निदान स्टेशन डायरी तर बघता येते. स्टेशन डायरीमध्ये हा उल्लेख असतो की सकाळी 9 वाजून 22 मिनिटांनी हवालदार PC Kamble 432 याला पंच आणण्यासाठी पत्र देऊन रवाना केले. मग 9 वाजून 30 मिनिटांनी असतं कांबळे यांनी पत्र बजावून ओसी आणून दिली. मग 9 वाजून 40 मिनिटांनी असतं ठरल्याप्रमाणे तलाठी फलाना फलाना आणि अव्वल कारकून कांबळे हे आमच्याकडे आले, तिसरी एंट्री. आता तिथून कार्यवाहीला सुरुवात झाली आणि बऱ्याच केसमध्ये अनेक कॉन्फरन्स घेऊन सुद्धा हा पत्रव्यवहार कोर्टासमोर नसतो. नवीन वकील काही काळजी घेत नाहीत. मी काही दोष देणार आहे तो आहे तो वस्तुस्थितीवर आधारित आहे, वैयक्तिक टीका नाही. पण खरंच तुम्ही आता माझं लेक्चर ऐकायला मनाशी विचारा की आपण हे काळजी घेतली होती का कुठल्या सेशन केसमध्ये? का नाही आपण अर्ज दिले, का नाही आपण कोर्टाकडून मागितलं? तर तुमच्या लक्षात येईल की खरंच आपण प्रोसिजरवर कच्चे आहोत. आणि हे फक्त अनुभवाने येतं, हे तुम्हाला केसलॉमध्ये नाही मिळत. 27च्या पंचनाम्यावर आरोपी सुटलेत असे केसलॉ खूप कमी आहेत. त्यामुळे प्रोसिजरवर डिफेक्ट जर तुम्हाला काढायचे असतील तर हे पत्र गेलंच नव्हतं किंवा पत्र गेलं जर असेल तर त्यातले कंटेंट्स वाचता बेनिफिट ऑफ डाऊट आरोपीला का मिळाला पाहिजे? कारण तुम्ही आधीच त्याला ठोकलं होतं, तो काय देणार आहे तुम्हाला आधीच माहिती होतं. Information already known to investigation officer, spot already known to the investigation officer, spot already visited by the investigation officer have no value for recovery. जो घटना जिथे चाकू लपवलाय तो फार्म हाऊस आहे, तो फार्म हाऊस 2 दिवसापूर्वी इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर जातोय, तिथे स्पॉट पंचनामा करतोय, घर झडती घेतोय, त्याला आक्षेपार्ह असं काही दिसत नाही. तो पंचनामा आहे 23 तारखेचा आणि 26 तारखेला, 23 तारखेला अटक केल्यानंतर रिकव्हरी पंचनामामध्ये म्हणजे 26 तारखेच्या 27च्या पंचनाम्यामध्ये त्या स्पॉटवर आरोपी जात, पोलीस जात आहेत, तर तो पंचनामा विश्वासार्ह नाही. Spot already known to the investigation officer, fact already known to the investigation officer. त्याच्या खाली येतं की तुला त्या पत्रात लिहायला कळलं कसं की आरोपी चाकू काढून देणार आहे?
पत्र असं पाहिजे की आम्ही आरोपीकडे चौकशी करू इच्छित आहोत. आरोपीची चौकशी करताना आरोपी पोलीस कोठडीत असल्यामुळे आम्हाला दोन पंचांची गरज आहे, तर तुम्ही दोन पंच पुरवा, एवढंच पत्र अपेक्षित आहे. मग दोन पंच आले की त्या पंचांना इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरनी ओळख करून घ्यायचं आहे, त्यांची काय पदं असतील ते लिहून घ्यायचं आहे. तो पत्रव्यवहार पुरा केल्यानंतर त्यांना समजून सांगायचं आहे की मी या गुन्ह्यात एका खून खटल्याचा तपास करतोय, या तपासामध्ये आरोपीला मी पकडलेला आहे, त्याला मी कोठडीत ठेवलेला आहे, तुमच्या समोर मी कोठडीतून बाहेर काढतोय आणि तो जे सांगेल ते ऐका. इथेच त्यांनी थांबायचं आहे आणि मग कोठडीजवळ जायचं आहे. तिथे रजिस्टर ठेवलेलं आहे, ज्याला पोलीस कोठडी रजिस्टर म्हणतायत. तिथे आयओनी त्याच्यात एंट्री घ्यायचं आहे की या गुन्ह्यामध्ये 674/19 या गुन्ह्यामध्ये अटक असलेला, पोलीस कस्टडीत असलेला अंकुश मराठे या आरोपीला मी चौकशी करता बाहेर काढत आहे. त्याच्यानंतर ती चावी उघडून त्याला बाहेर घ्यायचं आहे, पंचांच्या समोर बसवायचं आहे, मग आरोपीला माहिती द्यायचं आहे. छोटी प्रोसिजर आहे, पण का समजावून सांगतोय, आपण क्रॉस घेताना या गोष्टी लक्षात घेत नाही. आणि मग पंचांना त्यांनी सांगायचं आहे की बाबा हा आरोपी आहे, तुम्ही याच्याकडे चौकशी करा. आणि मग पंचांनी नाव गाव विचारायचं आहे, बाबा तुझी पोलिसांविरुद्ध काय तक्रार आहे काय विचारायचं आहे, आणि तुला काय स्वेच्छेने निवेदन द्यायचं आहे, ते निवेदन पंचांनी लिहून घ्यायचं आहे. आता पंच कधी लिहित नाहीत, आपण रायटर लिहितो, ते का बेकायदेशीर नाही, पण ते निवेदन पंचांच्या समोर सांगायचं आहे आणि त्याच्यात गुन्ह्याची हकीकत सांगायची नाही. कितीतरी केस लॉ असे आलेले आहेत की आरोपीचं निवेदन हे शब्दशः आरोपीच्या शब्दात द्यायचं आहे. आरोपी कातकरी आहे आणि तुम्ही ब्राह्मणी भाषा वापरलीत, निवेदन खोटं. आरोपीच्या शब्दात द्यायचं आहे. तो कातकरी असेल तर तो ज्या भाषेत सांगतोय, निजवली तर निजवली हा शब्द आला पाहिजे, झोपवली आला नाही पाहिजे. अशा पद्धतीने त्या शब्दामध्ये निवेदन घ्यायचं आहे. त्यातला फक्त इनॲडमिसिबल पार्ट आहे तो गाळायचा आहे. ते पोलीस करतात, पण बऱ्याच वेळेला पोलीस जास्त हुशारी करतात. आता.